नमस्कार. आज चार वाजता महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार आहे. आता साडे पावणे चार झाले जवळजवळ. मी हा व्हिडिओ बनवतो, शॉर्ट व्हिडिओ. जवळपास पंधरा ते वीस मिनिटात यांची पत्रकार परिषद सुरू होईल. पत्रकार परिषद सुरू पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण म्हणजे आता महापालिकेच्या निवडणुका लागणार. कोर्टाने तसे आदेश दिलेत की जानेवारीच्या संपण्या अगोदर म्हणजे एकतीस जानेवारीच्या अगोदर स्थानिक स्वराज्याच्या सर्व निवडणुका संपल्या पाहिजेत. नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या, त्यांचा रिझल्ट आता एकवीस डिसेंबरला येणार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि महानगरपालिका यांच्या निवडणुका राहिल्यात. आज पत्रकार परिषद होती राज्य निवडणूक आयोगाची, म्हणजे आता जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि महानगरपालिका यांच्या निवडणुका लागतील. आता या निवडणुका एकत्रित लागतात की महापालिकेच्या अगोदर लागतात, नंतर जिल्हा परिषद पंचायत समिती लागतात, की अगोदर जिल्हा परिषद पंचायत समिती लागतात नंतर महापालिका लागते, की एकत्रित त्या सगळ्या निवडणुका होतात की टप्प्याटप्प्यात निवडणुका होतात, हे सगळं बघणं आता महत्त्वाचं झालं. सगळ्याच राजकीय पक्षाचं या प्रेस कॉन्फरन्सकडे लक्ष असणार आहे. आपणही लक्ष ठेवून आहोत. जे काय याच्यातून जाहीर होईल त्याबद्दल मी सविस्तर व्हिडिओ संध्याकाळी अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलशी जुळून राहा आणि ह्या पत्रकार परिषद काय होत आहे ते तर आपण लक्ष ठेवूनच आहोत.